नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत महाडीबीटीच्या एक महत्त्वाच्या अपडेटविषयी. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप न करता पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमच्या व्हिडिओची सर्व नोटिफिकेशन मिळत जातील. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर खाली कमेंट नक्की करा. शेतकरी मित्रांनो, महाडीबीटीच्या एक महत्त्वाचा अपडेट विषयी आपण हा व्हिडिओ करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगतो की आपण एक मागला व्हिडिओ केला होता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगायचं झालं तर आपण एक मागं व्हिडिओ केला होता, त्यामध्ये त्या जी आरमध्ये आपण फार्मर I डीविषयी माहिती दिली दिलेली होती. तुम्ही तो व्हिडिओ जाऊन पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, आता इथून पुढे जर तुम्हाला कोणत्याही सरकारी योजनांचे लाभ घ्यायचा किंवा अर्ज करायचा असेल तर तुम्हाला फार्मर I D हा महत्त्वाचा आहे व बंधनकारक केला आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही फार्मर I D काढलेला नसेल तर तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत हा फार्मर I D तुम्ही काढून घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कोणतेही सरकारी, राज्य सरकार, केंद्र सरकार किंवा महाडीबीटीच्या योजनांसाठी हा फार्मर I D अनिवार्य असणार आहे, त्यामुळे हा फार्मर I D तुम्ही काढून घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही हा फार्मर I D काढलेला नसेल तर लवकरात लवकर आपल्या जवळच्या सी एस सी किंवा ऑनलाईन सेवा केंद्रांमध्ये जाऊन तुम्ही हा फार्मर I D काढू शकता. शेतकरी मित्रांनो, महाडीबीटीचा कृषी यांत्रिकीकरण या योजनेचा एक महत्त्वाचा अपडेट असा की पहिलं, जर या योजनेसाठी जे शेतकरी अर्ज करत होते ते लॉटरी पद्धतीने निवडले जायचे, पण आता लॉटरी पद्धतीने निवड न करता तुमचा जो शेतकरी प प्रथम अर्ज करेल, जो शेतकरी सर्वात प्रथम अर्ज करेल त्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. जर तुम्ही कोणत्याही योजनेसाठी आधी अर्ज केला, म्हणजे सुरुवातीच्या काळात जर अर्ज केला तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाणार आहे. पहिलं लॉटरी पद्धतीने काढलं जायचं, पण आता तुम्हाला जो अर्ज आहे तो सुरुवातीच्या काळात म्हणजे लवकरात लवकर करायचा आहे. तुम्ही यासाठी लाभार्थी ठरू शकता. शेतकरी मित्रांनो, ही अपडेट होती महाडीबीटीच्या कृषी यांत्रिकीकरण या योजनेविषयी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की करा व आमचा व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतंय, काय अपडेट केलं पाहिजे तुम्ही कमेंट नक्की करा. व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.